निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूर येथील नवदाम्पत्यावर शोकाकुल वातावरणात पार पडले अंत्यसंस्कार. वैभव व स्नेहा या पती पत्नीच्या झालेला मृत्यूमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. अंत्यविधीसाठी शेकडो नागरिकांनी यावेळी हजेरी लावली. “जनम जनम का साथ है हमारा तुम्हारा” असं म्हणत लग्नात सात जन्म सोबत राहू यासाठी सात फेरे घेतले जातात. पण पती पत्नीला मृत्यू ही सोबतच यावा ही मात्र दुर्मिळ गोष्ट असते. लग्नापासून सुरू केलेला त्यांचा जीवनाचा एकत्र प्रवास मृत्यूनेही सोबतच संपावा अशी ही दुर्मिळ घटना संगमनेर तालुक्यातील साकूर येथील आमले परिवारावर घडली आहे. मृत्यूने एकाच वेळी दोघांनाही गाठलंय आणि अंत्यसंस्कार देखील एकाच दिवशी एकाच ठिकाणी झालेत. अवघ्या 3 महिन्यांपूर्वी वैभव आमले आणि स्नेहा आमले यांचं लग्न झालं होतं. मात्र या दोघांवर अचानक का काळाने घाला घातला? रविवारी सायंकाळी ही दुर्दैवी घटना कशी घडली? मात्र हे पाऊल नव दाम्पत्याने का उचललं, असा प्रश्न देखील आता परिसरातून व्यक्त होतोय. दरम्यान सोमवारी दुपारी वैभव व स्नेहा या दोघांची साकूर येथून अमरधामपर्यंत अंत्ययात्रा निघाली होती. यावेळी महिला व नातलगांमध्ये एकच आक्रोश होत होता. तसेच परिसरातील असंख्य नागरिकांनी या अंत्ययात्रेला हजेरी लावली होती. यावेळी एकाच वेळी वैभव आणि स्नेहाला अग्निडाग देण्यात आला. अत्यंत शोकाकुळ वातावरणात नवदाम्पत्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी हिंदू शेख, साकूर.